नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील सहकारनगर परिसरात किरकोळ कारणावरून दोन शेजाऱ्यांमध्ये झालेल्या वादातून एकमेकांवर लोखंडी पाईपने मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोघेही जखमी झाले असून गावभाग पोलीस ठाण्यात परस्परविरोधी दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. काल सायंकाळच्या सुमारास यासीन उस्मान मुल्ला हा त्याच्या बाजूने थुंकला. त्यावेळी त्यांनी का थुंकलास असे विचारल्यावर यासीनने मुद्दामहून त्याच्या अंगावर पुन्हा थुंकले. या वादातून यासीनने त्याच्यावर घाव घेत लोखंडी पाईपने मारहाण केली. तसेच त्याची बहीण नाझिया हिने अकबर याच्या आईला हाताने मारहाण केल्याची फिर्याद अकबर मेहबूब मुस मुळसावनी वय वर्ष अठ्ठावीस, राहणार साईट नंबर एकशे दोन सहकारनगर यांनी गावभाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दरम्यान या घटनेच्या काही तासानंतरच दुसऱ्या बाजूने अकबर व त्याची आई याने घराजवळ येऊन शिवीगाळी करत स्वतःवर आणि त्यांच्या बहिणीवर अकबरने हातात लोखंडी पाईप घेऊन तू माझ्याकडे बघून का थुंकलास असे म्हणत यासीनला मारहाण केली. यावेळी त्याच्या उजव्या हातावर पाईपवर वार झाल्याने तो जखमी झाला. तसेच त्याची बहीण नाझिया हिला अकबरची आई सायराबानू हिने हातात मारहाण केली असल्याची फिर्याद यासीनने उस्मान मुल्ला वय वर्ष बावीस, राहणार साईट नंबर एकशे दोन सहकारनगर यांनी दिली आहे. त्यानुसार दोन्ही गटांनी पार्श्वभूमीवर लक्षात घेऊन बाग गावभाग पोलीस ठाण्यात परस्परविरोधी दोन्ही गुन्हे दाखल करण्यात आले असून या प्रकरणी पुढील तपास गावभाग पोलीस करत आहेत.